हा हा, ओके ओके.
नमस्कार मित्रांनो, ती आमची गँग सगळी शूटिंगची उभा आहे. काजल शिंदे, तुम्ही शांत राहा. आता बाकीच्यांचं मी बाजूला करून दाखवेल की शेवटपर्यंत काजल शिंदेपर्यंत कसं पोहोचतं ते आपल्याला बघायचंय. आता मित्रांनो, समोरच्यांनी एक काम करा, डायरेक्ट डोळ्यावरती असा हात ठेवा, जवळ संपत नाही तोवर डोळ्यावरती स्वतःच्या. हा, रेडी? माझ्याकडे लाव. रजू, ध्यान द्या.
चुकीचं केलं का गजू का?
पुढे लक्ष द्या.
केला.
हा, पुढे लक्ष द्या. किरण मॅडम, मागं बघा. हा, लक्ष द्या.
ओके ओके, हा चला चला ऋषी सर, चला ऋषी सर या माग, तुमचं रिंगणात या.
मोबाईल मध्ये नाही.
ऋषी पुढे, ऋषी पुढे, ऋषी.
म्हणून तर, हा, चला, चला, वळा पुढे, एक शब्द पण.
ऋषी पुढे या.
हा.
हा हा, ओके ओके, चला सचिन सर या.
सचिन सर, वळा माग.
आता वाढीव कार्यकर्ते नाही म्हणून एकदम परफेक्ट चालले.
हा, बघू द्या बघू द्या, काय अडचण नाही.
खुशबू, आता खुशबू मॅडम. हा, चला.
पुढे या मॅडम, पुढे या.
मॅडम पुढे या.
सचिन करून दाखव सर.
चला, हा.
चला हर्षल सर, चला.
हर्षल वळ. काजल शिंदे पुढे. हा.
हर्षल पुढे या.
तिथं डोळं दाब तिथं.
हर्षल पुढे या.
हा, कर.
थुकायचं नाही. परत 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 एकदा, परत एकदा.
Once more, once
हा, परत एकदा, परत एकदा, परत एकदा.
हा, दिसलं.
नाही, एवढंच नाही दिसलं यांना, सगळ्यांना दिसलं, तुलाच कसं नाही दिसलं?
हा,
बरोबर आहे तेवढं. परत कर.
ही असं असं लय बारीक आहे ना.
परत कर. परत परत.
एक मिनिट, एक मिनिट.
इकडे इकडे.
लय भारी गेलं.
बघ इकडे.
काजल.
सचिन सर या बाजूला.
अय, काजल तू करून दाखव. एक नंबर कोण होतं? एक नंबरचा कोण होता?
नितीन दाजी.
तर ते हे होता ह्यो, गजूला करून दाखव.
नाही, नाही,
नाही, नितीन सर करतात ना.
हा.
शेवटपर्यंत काय आलंय बघा.
कसं होतं खरं खरं?
सोपं होतं. चावी लावली, पाय टाकला,
आम्हाला वाटलं फक्त रिक्षाचं पॅन्डल हाणला.
स्टार्टर द्यायचं राहिलं ना.
पेट्रोल हलून बघितलं, चालू केली.
पण सर, पेट्रोल गाडीच्या टाकीत असतो, तुम्ही आपली टाकी हलवली.
ऐका की
हलवायला म्हणजे याचाच आधार घ्यावा लागतो ना, असा असा.
नितीन सर, तुम्ही मोटरसायकल चालू केली, आमच्यापर्यंत रिक्षा आली, विषय संपला.
नाही, नाही, मी हिला चावी लावली होती, बसलो होतो, गाडी चालू, हा हलवून बघायचं राहिलं होतं माझं.
तिने कुठून अशी आली.
हा, पेट्रोल बघायचं चालू केली तिने.
कुठं पेट्रोल नाही.
ते पीके पीके मध्ये नाही का तो आज असं चालतो.
हे असेच करतात, असे वाकडे तिकडे पाय. त्याने कन्फ्युज होत माणसे, असं असं करतात.
कसं करतात?
ते असं असं असं.
काही पण.
त्या बाथरूमच्या त्याच्या त्याच्या असं असं करीत आले ते मला त्याच्यामुळे वाटाणा.
बाथरूमला आल्यावर माणूस असा असा जातो आता.
असं जावं लागेल ना.
नाही सर, ज्याची त्याची स्टाईल आहे, कोणाला कुठं लोडिंग सांगता येत नाही.
तुम्हाला तांगड्यांवर आलता का?
जिथं आलता तिथून तांगड्या जवळ होत्या.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आमचं ही नवीन टास्क संपलेली. आता आम्ही शूटला चालू करतो.